स्वागत आहे हास्याचा धमाका या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी कॉमेडी जोक सांगणार आहे. साखरपुड्याच्या वेळी वासंती आपल्या सखीला विचारते, कसा आहे ग माझा नवरा? सखीला म्हणते, छान आहे, पण त्यांचे दात हसताना चांगले दिसत नाहीत. वासंती म्हणते, लग्नानंतर तो हसणार आहे कुठे? माणूस हा असा एकमेव प्राणी आहे ज्याने चूल मोडून गॅस आणला आणि आत्ता चुलीवरची भाकरी खाण्यासाठी गावभर हिंडतोय. आजकालचे पालक मुलांच्या एल के जीच्या ॲडमिशनसाठी सुद्धा चिंतेत असतात. आमच्या सतरा वर्षाच्या काळात वडील फक्त दोनदा शाळेत आले, ते पण त्यांची चप्पल घालून आलो होतो म्हणून. गाव गया था, सोचा था वहाँ के लोग देख के चौंक जाएंगे. साले कहने लगे शहरी शहरी सुअर आया है.
有人，
मुलगा असल्याचा हा पण एक फायदा होतो. घरात जर सतत अपमान होत असेल तर गुपचूप घरातून बाहेर निघून जाता येतं. पण बिचाऱ्या मुलींना संपूर्ण कीर्तन ऐकायला लागते. वर्षभर माझी गुडघेदुखी, माझी कंबरदुखी असं सांगणाऱ्या महिला आता नवरात्रात बघा जमिनीला खड्डे पडेपर्यंत खेळतील आणि स्पीकर बंद केला की वर अजून शी बाबा आत्ता तर आले होते, वाजीव रे अजून परी हूं. कालपासून गल्लीतल्या बायका गरब्याची प्रॅक्टिस करत आहेत, पण डान्स स्टेप कमी आणि कावकावच जास्त. आपल्या घरात कितीही किराणा भरलेला असू द्या, पण यूट्यूबवरची रेसिपी करताना नव्वद टक्के साहित्य आपल्याकडे नसणारच.
<laughs> No, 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 no.
बसल्या बसल्या एक निरीक्षण केले, आपल्या दातामध्ये जर काही अडकले तर तर दिवसभर जिभेला टाइमपास भेटतो. गणिताच्या पेपरला सुरुवात झाल्यानंतर लगेचच एक विद्यार्थी उठून गरबा खेळू लागला. मास्तर, काय रे काय झालं? विद्यार्थी, सर येथे असं लिहिले आहे की प्रत्येक स्टेपला मार्क आहेत.
नवरा, अगं माझ्या एका मित्राचा मंदीमुळे जॉब गेला. बायको, मी म्हणते कशाला असले धंदे करायचे, त्यानंच तिची छेड काढली असेल. माणसाला दगडाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा रात्री सुमसाम गल्लीतून रस्त्याने एकटे जाताना अचानक चार पाच कुत्रे भुकत कुत्रे भुकत मागे सुटतात आणि तेव्हा दगड सापडत नाही आणि आपण दगड नसताना पण दगड उचलल्याची ॲक्टिंग करतो आणि बोलतो, ए हाड ए हाड. ज्योतिषी, तुम्हाला तुमच्या नवऱ्याच्या भविष्याबद्दल नेमकं काय जाणून घ्यायचं आहे? बायको, तुम्ही मला केवळ त्यांच्या भूतकाळाबद्दल सांगा, त्यावरून त्यांचं भविष्यकाळ मीच ठरवेन. नवरा, जरा डोकं दाबून देतेस का? खूप दुखतंय. बायको, हातात काम आहे माझ्या, थोड्या वेळाने देते दाबून. नवरा, बर. बायको, लग्नाआधी कोण द्यायचं डोकं दाबून? नवरा, लग्नाआधी डोकेदुखी नव्हती.
<laughs> No, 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 no.
सासरी सून सास सासूला किती पण प्रेमाने आई म्हणाली ना तरी शेवटी माहेरी गेल्यावर सासूला म्हातारीच म्हणते. साधू, तुला आयुष्यात काय हवं आहे? गण्या, पैसे. साधू, ते थोडा वेळ बाजूला ठेव. गण्या, बर. साधू, आता सांग तुला काय हवं आहे? गण्या, ते बाजूला ठेवलेले पैसे. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असतील तर कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.